श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम. तसंच माझी ही व्हिडिओ जे सेवेकरी बघतायत त्यांना श्री स्वामी समर्थ. बघा मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आता मागच्या व्हिडिओमध्ये आपण अलंकाराची माहिती घेतली, म्हणजेच आता आपल्याला माहिती की आपले सोळा महिला सोळा अलंकार परिधान करतात आणि सोळा अलंकाराची माहिती आपण एका व्हिडिओत देऊ शकत नाही, म्हणून आपण त्याचे भाग केले. आता मागच्या व्हिडिओमध्ये आपण हळदी कुंकू दोन, त्यानंतर बांगड्या, मंगळसूत्र आणि हळदी कुंकू बांगड्या मंगळसूत्र आणि अजून आपण एक कोणता विषय घेतला होता, जोडवे विरोधी, हे एवढं आपण घेतलं होतं. आता आजच्या व्हिडिओमध्ये आता आपल्याला नथ, त्यानंतर अंगठी, पैंजण आणि कानातले, त्यानंतर हे साडी चोळी म्हणजेच आपण जे वस्त्र परिधान करतो साडी चोळी, त्यानंतर वेणी, गजरा, करंडा, फणे, आता ही एवढ्याची माहिती घेणार आहेत. तर आता सर्वप्रथम आता आपण घेऊ नथ. नथ आता ही नथ आपण नाकामध्ये नथ घालतो बघा, नथ आहे, मुरणी आहे. आता हे सगळ्या प्रत्येक महिलांच्या नाकामध्ये असतंच आणि लग्नामध्ये हा अलंकार आपले आई वडील आवर्जून देतात, कारण की म्हणजे असं म्हणणं असतं आई वडिलांचं, हे नथ देण्यामागचं असं म्हणणं असतं की आपल्या मुलीचं नाक कोणाच्या ताब्यात जाऊ नये असं असतं ते. खरं मग नथ मुरणी लग्नामध्ये बघा आवर्जून किती पण गरीब असो किती पण गरीब असो ते आई वडील नथ हे लग्नामध्ये देतात किंवा मुरणी तरी मुलीच्या नाकात देतातच, कारण की त्यांना त्यांच्या मुलीला कोणाच्या तावडीत जाऊ द्यायचं नसतं, कोणाच्या ताब्यात जाऊ द्यायचं नसतं. म्हणून म्हणतात ना की माझ्या मुलीचं नाक कोणाच्या ताब्यात नको. आणि दुसरी गोष्ट, अंग हे जे नाक असतं, हे नाकाला जे आपण होल पाडलेला असतो हा सुद्धा एक ॲक्युप्रेशरचा ॲक्युप्रेशरचा एक प्रकार आहे. ह्याच्यामुळे आपल्या ना ग ह्याचा जो संबंध आहे ना नाकाच्या नथचा, त्यानंतर न मुरणीचा, याचा जो संबंध आहे तो हा डायरेक्ट गर्भाशयापर्यंत असतो. याच्यामुळे आपल्याला जर आपले नाक नाक आपलं टोचलेलं असेल त्याच्यामध्ये मुरणी नथ जर आपण रेग्युलर घालत असेल तर आपल्याला गर्भाशयाचे आजार होत नाही, बहुतेक म्हणजे नव्वद टक्के होतच नाही गर्भाशयाचे आजार, तर असला असायला हवं. त्यानंतर बघा म्हणजे याचा संबंध गर्भाशय गर्भाशयाशी येतो म्हणून तर आपल्याला कसं असतं आता काय गर्भाशयात म्हणजे काय बघा, ते गाठी होणं, त्यानंतर गर्भाचं रक्त रक्ताच्या गाठी होत असतात गर्भामध्ये, तर त्या गाठी वगैरे होणं आणि गर्भाशयाचे असे काही आणखी वेगळे आजार असतात, तर त्याच्यामुळे आपण जर हे नाकात घातलं तर आपल्या त्याच्यापासून आपलं रक्षण होत असतं. त्यानंतर झालं आपलं अंगठी. आता अंगठी अंगठी हे प्रत्येकजण घालतं बघा, प्रत्येकाच्या बोटात अंगठी असते आणि अंगठी ही असावी. मागे एका व्हिडिओमध्ये मी अंगठीचं फक्त सांगितलं होतं की आपल्या उजव्या हातामध्ये अंगठी ही अवश्य असावी. भले तुमच्याकडे सोन्याची नसेल चांदीची घाला, चांदीची नसेल तर तुम्ही आपली साधी घाला, कुठली पण घाला, पण अंगठी घाला. शक्यतो असेल आपल्याकडे चांगलं तर आपण सोन्याची घालू शकतो, नसेल तर आपण चांदीची पण घालू शकतो. आणि म्हणजे कसं असतं बघा, आता सोन्याची अंगठी असते, सोन्याची अंगठी आपण जर उजव्या हातात घातली तर एक तर तिचं एक नुकसान काय, आपण उजव्या हाताने जास्त काम करतो ते घर्षण होतं, तर आता तसं होतं. पण उजव्या हातात जर एक आपल्या शरीरासाठी एक फायदा आहे त्याचा. उजव्या हातात जर आपण अंगठी घातली, सोन्याची अंगठी उजव्या हातात जर घातली तर त्याचासुद्धा आपल्या शरीराशी चांगला संबंध आहे. जर आपण ती अंगठी घालताना घालतो आणि आपलं सगळं काम उजव्या हाताने असतं. उदाहरणार्थ आपलं कणिक मळण्याचं काम असतं, म्हणजे जे खाण्याचे पदार्थ असतो ना, स्वयंपाक करताना आपण उजवा हात जास्त वापरतो आणि मग आपण कणिक मळताना आपण उजव्या हाताने, काही भाज्या करताना सगळं असं आपलं जास्त करून उजव्या हाताने असतं. आणि हे सोन्याचं जे असतं ना, तर सोन्याचं पाणीसुद्धा आपल्या शरीरात जाणं, म्हणजे सोन्याचं पाणी किंवा सोन्या काही पाण्यामध्ये सोनं टाकलं आणि ते सुद्धा पाणी पिलं तर आपल्या आरोग्यासाठी खूप चांगलं असतं. तर आरोग्याच्या दृष्टीने ते चांगलं असतं. मग त्याच्या आजारी आपण हे केलं, उजव्या हातात सोन्याची अंगठी घातली तर आपल्या आरोग्यासाठी खूप चांगलं असतं. त्याच्यामुळे आपल्याला शक्तिवर्धक, म्हणजे हे सोनं जे आहे शक्तिवर्धक असतं. म्हणून आपण बघा लहान मुलांना सुवर्णप्राशनचे डोस देत असतो. आता आपण काही मोठे सुवर्णप्राशन घेऊ शकत नाही डोस, म्हणून आपल्यासाठी अंगठी वगैरे असं असतं. तर आपण असं करायचं. एक आता आठवलं म्हणून सांगते, छोट्या मुलांना बघा जेव्हा सुवर्णप्राशनचे डोस आता निघाले नाही तर पूर्वी जे सोन्याची काडी असायची ना, तर ती मधामध्ये उगळून द्यायची. म्हणजे आम्ही सुद्धा माझ्या आम्ही सुद्धा माझ्या मुलांना द्यायची. त्यावेळी हे डोस वगैरे नव्हते. सोन्याची काडी याच्यामध्ये आपलं ते मुरड शिंग असतं त्याच्यामध्ये खोचायची आणि ते उगळून द्यायचं, किंवा खारीकमध्ये खोचायची आणि उगळून द्यायचं, असं करायचं. आम्ही सुद्धा करायचं. तर पूर्वी ते द्यायचे. ते का द्यायचे? आपल्याला जुन्या लोकांना बरं माहिती होतं की आरोग्यासाठी काय चांगलं, बाळाच्या शक्तीसाठी काय चांगलं आहे, तर मग ते सोन्याची काडी उगळून बाळाला द्यायचे. तर आता आपण ते तर काही घेऊ शकत नाही, म्हणून आपण आपल्या उजव्या हातात जर सोन्याची अंगठी घातली तर त्याच्यामुळे आपण जे काही स्वयंपाक करताना आपलं जे काही सोनं त्या वस्तूला लागणार, उदाहरणार्थ भाजीला लागणार आहे, पोळीचं कणिकला लागणार आहे, तर त्याच्याने सुद्धा आपल्या आरोग्याला फायदा होऊ शकतो. आणि दुसरी गोष्ट आणखी एक कारण आहे की उजव्या हातात अंगठी असावी. तुमच्याकडे सोन्याची असेल, चांदीची असेल, चांदीची जरी असेल तरी शेतल असेल, चांदीची अंगठी जरी घातली तरी उष्णता शोषून घेत असते आणि चांदी हे चंद्राचं प्रतीक असतं. आणि दुसरी गोष्ट, आपल्या उजव्या हातात अंगठी असावीच. डाव्या हातात असले तर चालेल, पण पण उजव्या हातात आपली अंगठी अवश्य असावी. उजव्या हातात अंगठी असण्याचं कारण असं आहे की जेव्हा आपण कोणाला दान देतो तर दान देताना आपला उजवाच हात पुढे असतो. काही पण देताना आपण उजव्या हाताने देतो. आणि जेव्हा आपण आपल्या हातामध्ये अंगठी असते आणि आपण जेव्हा एखाद्याला दान करतो, कुठलंही दान करतो, तर त्याचं पूर्णपणे पुण्य आपल्याला मिळत असतं. असं एक अध्यात्मात एक आहे, अध्यात्मशास्त्रात हा एक विषय आहे की अंगठी बोटात असण्याचं कारण असं आहे की आपण जेव्हा कोणाला दान दिलं ना की त्याच्यात म्हणजे हे अंगठीमध्ये आपलं पुण्य साठतं असं म्हणतात. तर म्हणून पूर्वीचे लोकसुद्धा बघा अंगठी असायची त्यांच्या हातात. तर म्हणून आपल्या उजव्या हातात कुठली पण असेल तुमच्याकडे, सोन्याची असेल, चांदीची असेल, नाही तर तुमची साधी पितळी जरी असेल तरी चालेल, पण उजव्या हातात अंगठी असावी. ते खूप आपल्यासाठी म्हणजे जेव्हा आपण कुठलंही दान करतो तर त्याचं आपल्याला पूर्णपणे पुण्य देते ती अंगठी, म्हणून असावी. त्यानंतर पैंजण तोड तोरड्या, जे आपण पैंजण घालतो पायामध्ये ते, आता ते पैंजणसुद्धा चांदीचं असतं. ते चांदी ही आपल्याला सर्वांना माहिती आहे, चांदी शीतल असते, आपल्या शरीरातली उष्णता शोषून घेत असते. आणि दुसरी गोष्ट, आपण जेव्हा चालतो, आपण रस्त्याने चालतो बघा, रस्त्याने चालताना आपलं लक्ष खाली असतं, समोर असतं खाली असतं, समोर असतं खाली असतं. जेव्हा आपलं लक्ष खाली असतं तेव्हा आपल्याला ती पैंजण दिसते आपली, बरोबर आहे ना. आपली पैंजण आपल्याला बऱ्याच वेळ चालताना दिसते. रस्ते आपण घरातून बाहेर, घरात असेल, बाहेर असेल, कुठे पण असेल, चालताना आपल्याला आपलं पैंजण दिसत असतं. त्याचं मागचं कारणही तेच असतं, कारण की आपलं पैंजण आपल्याला सारखं दिसतं, प सारखं दिसतं. आणि का दिसतं की हे पैंजण आपल्याला सुचवत असतं की तुझी बेडी अडकलेली आहे, तुझं लग्न झालेलं आहे आणि तू ह्या घराची सून आहेस, तू आता तुझं हे पाऊल आहे हे वाईट मार्गाला जाऊ देऊ नको, तू तुझं पाऊल सरळ ठेव, असं हे आपल्याला पैंजण सारखं दर्शवत असतं. आणि जोडवे पण तेच काम करतं, जोडं सुद्धा आपल्याला सारखं ते सर्व दर्शवत असतं की तुझं लग्न झालेलं आहे, तू ह्या घराची सून आहे, तू ह्या अशा अशा व्यक्तीची बायको आहे, तुला आता बाहेर म्हणजे तुला वाईट म्हणजेच तुला चुकीच्या मार्गाला जायला नको, तू जाऊ नकोस किंवा जायला नको, असं हे आपल्याला दर्शवत असतं सारखे सारखे. पैंजण झालं, जोडवे झाले, हे आपल्याला दर्शवत असतं सारखे. त्यानंतर त्याचे आणखी त्याचे जे आवाज येतो असतो बघा, पैंजणचा आवाज येतो जेव्हा आपण चालतो ते पैंजणला असे छोटे छोटे घुंगरू असतात, दोन दोन चार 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 घुंगरू असतात दोन्ही पा इकडच्या पैंजना पैंजणला चार, इकडच्या पैंजणला चार. तर हे चार चार घुंगरू जे असतात याचा एक मंद आवाज येत असतो चालताना, बरोबर ना. छोटासा असा घुं घुंगरूचा आवाज येत असतो. तर हा आवाज जो असतो ना, हा आवाज आपल्या आजूबाजूची जी काही निगेटिव्ह ऊर्जा आहे, त्यानंतर आसुरी शक्ती आहे, त्यानंतर जे काही आपले काय म्हणतात आसुरी शक्ती, निगेटिव्ह ऊर्जा यांना आपल्यापासून दूर करतो आणि आपल्याला म्हणजे पॉझिटिव्ह ऊर्जा किंवा आपल्याला चांगला मार्ग म्हणजे जे काही जिथे आसुरी शक्ती नाही असे बाहेर केल्यामुळे आपला तो मार्ग सफळ होतो, चांगला होतो आणि त्या मार्गाने आपल्याला चालण्याचे एक ऊर्जा देते, शक्ती देते. त्यानंतर कर्णभूषणे म्हणजेच कानातले डोल. आता हे कानातले प्रत्येक जण कानात घालतो बघा, मी सुद्धा म्हणजे सगळेच घालतात, सगळे म्हणजे आजकाल सगळेच घालतात आणि हे कानातले घालणं हा खूप आपल्यासाठी चांगला आहे. तर आता बघा जेव्हा बाळ जन्माला येतं, बा कानातले घालण्याची प्रथा ही बा जन्माला बाळ आल्यापासूनच आहे. बाळ जन्माला आल्यानंतर बाळाच्या वयाच्या सोळाव्या दिवशी आपल्याला हा संस्कार करायचा असतो, जेव्हा कर्णभूषण कान टोचणी म्हणतात आपण, कान टोचणी संस्कार. कान टोचणी संस्कार असतो तो आपल्या सोळाव्या दिवशी असतो, बाळाच्या जन्माच्या सोळाव्या दिवशी. त्याच्यानंतर आपण बाळाला कानातले घालतो. तर हे सुद्धा आपल्यासाठी चांगलं म्हणजे ह्याचं सुद्धा एक कारण आहे. आपण बाळा आपल्या बाळाला लगेच आपण सोळाव्या दिवशी का का कान टोचतो त्याचे आणि लगेच त्याच्या कानात का घालतो की बाळ आजारी पडू नये. आणि एक आकडीचा आजार असतो बघा, पूर्वी असायचा आकडीचा आजार, तर हे कानातले जर घातले ना बाळाला तर आकडीचा आजार वगैरे होत नाही, त्याच्यापासून बाळाचं रक्षण होत असतं. हे पूर्वीच्या लोकांनी शोध काढलेले आहे की बाळाला ह्याच दिवशी कानातले टो घालायचे, ह्याच दिवशी कान टोचायचे. तर हे त्याच्या मागचं कारण होतं की बाळाला इतक्या लहानपणी आपण बघा कसं आपल्याला वाटतं बाई इतक्या लहानपणी कान टोचायचे, तसं नाक नाही टोचत की लहानपणी कान टोचतात. कान टोचण्याच्या मागचं कारण असंच आहे की पूर्वी बाळांना खूप आकडीचा आजार यायचा, तर हा आकडीचा आजार जेव्हापासून कान टोचणे हा संस्कार सुरू झाला तेव्हापासून तो आजार येणं बंद झालं. त्यानंतर त्याच्याने कान टोचणीनंतर किंवा कानातले घातल्यानंतर आपल्याला रोग प्रतिकारशक्ती वाढत असते, त्या बाळांची रोग प्रतिकारशक्ती वाढते. जेव्हा कान टोचले का त्याच्यानंतर त्याची रोग प्रतिकारशक्ती वाढत असते आणि त्यानंतर त्याला ते सोन्याचं घातलं जातं. सोन्याचं पाणी अंगावर पडणं किंवा शरीरात शरीरा म्हणजे प्राशन करणं खूप चांगलं असतं आरोग्यासाठी, म्हणून ते कानातले सोन्याचेच घातले आता बाळाला. त्यानंतर आले आपली हिरवी साडी चोळी, साडी चोळी साडी चोळी ही शक्यतो अलंकारामध्ये हिरवा कलर असतो. आपण देवीला जेव्हा साडी चोळीचा हे करतो, खण नारळाची ओटी भरतो, तेव्हा आपण देवीला साडी चोळी घेतो आणि त्याच्यावर बाकी हे सगळे अलंकार घेतो. तर आता हिरवी साडी चोळी, आता बघा हिरव्याचं एक हिरवा कलरचा एक विशेष आहे. जेव्हा आपण साडी चोळी हे करतो, देवीला वाहतो, तर हिरवा असतात, तर त्याच्या मागचं कारण पण हिरवच का असावं, लाल वगैरे लाल पण चालतं, पण हिरवा कलरच्या मागचं कारण आहे हिरवा कलर हा सृष्टीचा कलर आहे. त्यानंतर भरभराट भरभराटीचा प्रगतीचा कलर आहे हिरवा कलर. आणि जेव्हा आपण आई भगवतीची साडी भरतो ना त्यावेळेस आपण हिरवा कलर घेतला तर आपली भरभराटी होती, प्रगती होत असते. म्हणून आपण शक्यतो जेव्हा कुठल्याही देवीची क ओटी भरत असेल तर तेव्हा तुम्ही हिरवी साडी, हिरवा खण हेच घेत चला, म्हणजे याच्यामुळे तुम्हाला त्या कलरच्या याच्यामुळे तुम्हाला भरभराटी आणि प्रगती होईल तुमची. त्यानंतर आणि त्यानंतर जशी सृष्टीने हिरवा कलर धारण केलेला आहे तसेच आपण जेव्हा साडी घालतो बघा, आपण हिरवी साडी घालतो तसंच सृष्टीने हिरवा कलर धारण केला आणि तशी बाई दिसते. हिरवा कलर कुठल्याही महिलेला अगदी उठून दिसतो. अगदी म्हणजे कशी महिला असो, सावळी असेल, गोरी असेल किंवा अगदी पांढरी असेल, खूप काही त्या कसाही कलर असेल महिलेचा तरी ती एकदम उठून दिसते. हिरवा कलर हा सगळ्यांना छान दिसतो. का ती हिरवा कलरची साडी घातल्यानंतर त्या कलरचं एक तेज असतं आणि ते आपल्या शरीर चेहऱ्यावर पडतं, महिलेच्या चेहऱ्यावर पडतं. हिरवा साडी असेल, ड्रेस असेल तर हिरवा कलर तुम्ही घातल्यानंतर तुम्ही बघा तुमच्या चेहऱ्यावर त्याचं तेज येतं आणि एक तुमची वेगळीच अशी चेहऱ्यावर चमक येते आणि तुम्ही छान दिसतात. म्हणून हिरवा कलर हा सृष्टीचा कलर आहे आणि तो आई भगवतीला जास्त प्रिय आहे, म्हणून तो आई भगवतीला जास्त प्रिय आहे. म्हणून आपण हिरवी साडी घातल्यानंतर अनुभव घेत चला. जसे बघा, म्हणून हे आपण लग्नाच्या वेळेस आपण जेव्हा लग्न असतं आपल्या मुलींचं किंवा आपलं जेव्हा लग्न होते आपण हिरवी साडी घातली ना तर ती जी काही नवरी असते हिरवी साडी घातल्यानंतर जी काही नवरी असते तर ती अप्रतिम सुंदर दिसते. कारण की तिच्यामधला तो डायरेक्ट आपल्याला आई भगवती दिसते. तिची जेव्हा त्या मेकअप वगैरे करते आणि तिची जे काही हिरवी साडी, हिरवी चोळी, तो काही जो काही हिरव्या बांगड्या, तिच्या ज्या काही शृंगार असतो तो अक्षरशः सत म्हणजे आई भगवतीच तिच्यामध्ये उतरते. म्हणून हिरवा कलर हा अतिशय देवीला पण प्रिय आहे आणि आपण सुद्धा घातला ना तर आपल्याला सुद्धा असं जाणवतं की आपल्याला त्याच्यामधून एक ऊर्जा येत असते. तर ती ऊर्जा सुद्धा आपल्याला त्या कलरमधून येते. तर आपल्याला ती ऊर्जेमुळे आपल्याला एक वेगळीच आपल्यामध्ये चमक येते. तर असं आपला तो हिरव्या कलरचा आहे. त्यानंतर वेणी गजरा. आता वेणी आणि गजरा, वेणी गजरा हे सुद्धा सौभाग्याचं लेणं आहे. तसे आता हिरवा कलर हा म्हणजे साडी चोळी हा पण सौभाग्याचं लेणंच होतं आणि हिरवा सॉरी गजरा वेणी हे सुद्धा हे सौभाग्याचं लेणं आहे. आणि आता त्याच्या मागचं कारण असे, जेव्हा आपण गजरा घेतो, गजरा घेतल्यावर काय असतं बघा, एका दोऱ्यामध्ये फुलं ओवलेली असतात, बरोबर आहे ना? एका दोऱ्यामध्ये फुलं ओवलेली असते. तर हे एका दोऱ्यात फुलं ओवलं तर ह्याच्या मागचं कारण काय असतं, हे हा काय सांगतो, हा काय सांगून जातो गजरा आपल्याला? हा गजरा असं सांगतो की एका माळेमध्ये इतके फुलं बसलेले आहेत, तसंच तुझ्या संसारामध्ये इतके जरी लोक असले तरी तू एका माळेत त्याला ओ म्हणजेच तू सर्वांशी एका भावनेने, समभावनेने सर्वांशी सारखे वागायचं, हे आपल्याला गजरा दर्शवत असतो. म्हणून आपल्याला गजरा गजरा जेव्हा बघतो तर एका माळेमध्ये ओवलेले एवढे फुलं असतात, तर हे आपल्याला गरजा गजरा सांगतो की तुझ्या घरामध्ये जितकेही व्यक्ती असेल तू सगळ्यांशी एका एकसारखंच वाग, कोणामध्ये भेदभाव करू नको, हे आपल्याला गजरा सांगत असतो.
त्यानंतर करंडा फणी. करंडा फणी म्हणजेच आपलं वेणी, गजरा, सॉरी कंगवा, कंगवा असतं, कंगवा आणि आरसा, कंगवा आणि आरसा. आता हा कंगवा आपल्याला वेणी घालण्यासाठी, म्हणजेच आता वेणी घालण्यासाठी कंगवा, जसे आपले केस विखुरलेले केस हे आपलं कंगवा आपले व्यवस्थित करतो का. तर जेव्हा काय आपण आपले केस विखुरलेले असतात तर आपला अवतार पण म्हणजे आपला चेहरा, आपला सगळा अवतारच खराब दिसतो. जेव्हा तुम्ही किती पण मेकअप केला तर तेव्हा तुम्ही पण पहिली वेणी घातली, अशी व्यवस्थित वेणी घातली आणि त्याच्यावर तुम्ही साधं गंध पावडर केलं तरी तुम्ही छान दिसतात. तर याचा अर्थ आपल्याला तो सुद्धा एक महत्त्वाचा आहे. आणि हे पण आहे अध्यात्मामध्ये एक असं सांगितलेलं आहे की जी महिला वेणी म्हणजे वेणी फणी करून रोज वेणी फणी करते तर तिच्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहते, लक्ष्मी येत राहते. पण जी महिला आळशी असते ती वेणी फणी सुद्धा करत नाही, अशीच फिरत असते, तर तिच्या घरामध्ये येणारी लक्ष्मी सुद्धा निघून जात असते. म्हणून वेणी फणीला सुद्धा खूप महत्त्व आहे आपल्या सौभाग्यामध्ये. तर म्हणून आपण वेणी फणी तर रोज करतोच आणि करावी. हे असं एक काय आपलं. त्यानंतर काजळ. काजळ सुद्धा हा एक आपला अलंकार आहे. आता कोणी घालतं कोणी घालत नाही, पण काजळ सुद्धा हा एक आपला अलंकार आहे महिलांचा. आणि तो अलंकार म्हणजे काजळ हे आपल्या डोळ्यामध्ये घाल, काजळ डोळ्यात घातल्याने आपल्या डोळ्यातली जी घाण आहे ती निघून जात असते. त्यानंतर आपली नजर तेज होत असते बघा. पण काजळ कोणतं ओरिजिनल हवं, म्हणजे घर शुद्ध काजळ हवं. ते काय जे बाजारात मिळतं बघा ते केमिकलयुक्त काजळ, त्याच्याने आणखी डोळ्याची जळजळ होती, आग होती डोळ्याचे आणि पाणी पण येतं त्याच्यामुळे. म्हणून ते काजळ नसावं, आपलं शुद्ध काजळ असं तुपात, गाईच्या तुपाचं जे बनवतो, पूर्वीचे बनवायचे, माझी आजी पण बनवायची घरी गाईच्या तुपाचं काजळ बनवायची. त्याचे काय गाईच्या तुपाचं आणि खूप अजून काहीतरी टाकायचं मला आठवत नाही, पण गाईचं तुपाचं काजळ बनवायची आजी. तर ते काजळ आम्ही खूप वर्ष आम्ही वापरायचो. आजी थोडं संप संपत आलं का लगेच आजी काजळ बनवायची. तर असं ते काजळ असतं हेच चांगलं असतं. याच्यामुळे म्हणजे गाईच्या सॉरी याच्यामुळे नजर तेज होती. त्यानंतर डोळ्याचे कुठलेही आजार होत नाही. आता बघा म्हणजे डोळ्याचं आजकाल असे डोळ्याला खाज येते, त्यानंतर डोळ्यातून सारखं पाणी येतं, डोळे लाल होतात, हा प्रकार डोळ्यांचा होत असतो. पण तसं त्या त्या काजळमुळे जे घरी बनवलेलं काजळ आहे त्याच्यामुळे होत नाही. तर हा आणि त्यानंतर अजून दुसरं आहे की आपल्याला कोणाची नजर लागू नये हे पण त्या काजळचं एक काम, काजळ काम करतं. कारण की काजळ काळं असतं, तर काळं काजळ लावल्यामुळे काय होतं, आपल्याला कोणाची नजर लागत नाही आणि नजर दोष होत नाही. म्हणून काजळ हा एक आपल्या सौभाग्याचा तो सुद्धा एक अलंकार आहे. तर असं एक आपलं आहे.
साधारण आपले हे सोळा अलंकार आहेत. तर हे आपले सोळा अलंकार आपण परिधान करतो, तर त्याच्या मागचं कारण काय हे आपल्याला माहिती असायला हवं. नुसतंच आपण क घालतो म्हणून घालतो, करतो म्हणून करतो, शृंगार करतो आणि छान दिसतो तर छान दिसतो हे तर चांगलंच आहे, पण त्याच्या मागचं पण कारण हे आज आपल्याला माहिती झालंच असेल. तर असो आपण ह्यानुसार आपण अलंकार घाला आणि ह्यानुसार आपण ते हां हे याच्यासाठी आहे ते त्याच्यासाठी हे आपण मनात धरून घाला, म्हणजे तुम्हाला ते घालण्याचा आणखी जास्त आनंद होईल. तर असो आज आपण इथेच थांबू. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करू. आपल्याला जर माझी ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.